शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मध्ये पत्रकारांना मारहाण, कठोर कारवाईची पोलिसांना सूचना. त्र्यंबकेश्वर येथे आगामी सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर आज शनिवारी साधू महंतांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ कमानीजवळ प्रवासी गाड्यांच्या पावत्या फाडणाऱ्या चार ते पाच जणांच्या टोळक्याने मारहाण केली. या प्रकरणाचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. या मारहाणीत पत्रकार किरण ताजने गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर त्र्यंबकेश्वर येथील जिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. पुढील उपचारासाठी अपोलो रुग्णालयात त्यांना हलवण्यात आले. तर दोघे जण जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्र्यंबकेश्वरमध्ये स्वामी समर्थ कमानीजवळ फी वसुलीसाठी काही मुले ठेवण्यात आली आहे. आज त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या साधू महंत यांच्या बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी जे पत्रकार गेले त्यांच्या गाड्या अडवण्यात आल्या. यावेळी पत्रकारांनी आम्ही बैठकीच्या वार्तांकनासाठी चाललो आहोत असे सांगितले. यावेळी पावती फाडणाऱ्यांकडून गाड्या बाजूला घेण्यास सांगण्यात आले. तुम्ही पत्रकार किंवा कोणीही असलात तरी आम्ही तुमच्या गाड्या सोडणार नाही असे फरमान सोडले. दरम्यान प्रचंड गोंधळ झाल्यानंतर या वसुलीधारकांनी आपल्या इतर साथीदारांना बोलावून घेतले. यावेळी जमा झालेल्या टोळक्याने पत्रकार किरण ताजने यांना लाथाबुक्क्या, छत्री आणि दगडांनी मारहाण केली. यात ताजने हे गंभीर जखमी झाले. त्यांना इतर पत्रकारांनी तात्काळ रुग्णालयात दाखल केले. दरम्यान या मारहाणी दरम्यान या मारहाण प्रकरणी त्र्यंबक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक करण्यात आली आहे. मारहाण करणाऱ्यांमध्ये एकावर तीनशे सातचा गुन्हा दाखल असल्याचे समोर आले आहे. सध्या ताजने यांच्यावर नाशिकच्या अपोलो रुग्णालयात उपचार सुरू आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.